नाशिक फटाका असोसिएशन नाशिक या व्यापारी संघटनेचे नाशिक शहरातील 100 वर्षाहून अधिक जुनी परंपरा असणारे, होलसेल भावात किरकोळ विक्री करीत असणाऱ्या फटाके मार्केटच्या भूमिपूजन सोहळा ठक्कर मैदान, ABP circle जवळ, महाराष्ट्र पोलीस अकॅडमीसमोर, त्र्यंबक रोड येथे संपन्न झाला. याप्रसंगी महंत श्री भक्तिचरणदास महाराज, खासदार राजाभाऊ वाजे, VN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, मराठा विद्याप्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, शिवसेना उपनेते अजय बोरस्ते, गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मनसेचे जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, चंद्रकांत विस्पुते, माजी नगरसेवक गजानन शेलार, संजय चव्हाण, शिवाजी गांगुर्डे, योगेश मुन्ना हिरे आदींसह बाळासाहेब धात्रक, सार्वजनिक वाचनालयाचे संजय करंजकर, जयेश बर्वे, सोमनाथ मुठाळ, देवदत्त जोशी, मंगेश मालपाठक, सामाजिक कार्यकर्ते उमेश चव्हाण, आनंद फरताळे, नंदू कहार तसेच नाशिकमधील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नाशिककर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्रात अतिपर्जन्यवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी व प्रत्येक शेतकरी तसेच गोरगरीब कुटुंबात यंदाची दिवाळी साजरी होण्यासाठी नाशिक फटाका असोसिएशन यंदा कोणत्याही प्रकारचा नफा न ठेवता फटाक्यांची विक्री करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयप्रकाश जातेगावकर, उत्तमराव गाडवे, पंकज काळे, अमोल बर्वे, दिनेश चव्हाण, आनंद करंजकर, सचिन पटणी, योगेश सोनोने, अरुण कुलकर्णी, शैलेश कर्णिक, रोहित काळे, किरण येवले, ओमकार आव्हाड, अंबादास खैरे, सुरेश चव्हाण, राम पवार, वंदन करंजकर, महेश दाभाडे आदींसह नाशिक फटाका असोसिएशनचे सर्व सदस्य व व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Disha news bureau, Nashik.